पाच पिस्तूल, 12 जिवंत काडतुसे जप्त, दोघांना अटक. मिरज शहरात पिस्तूल विक्रीसाठी आलेल्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक केली. त्यांच्याकडून 3,32,000 रुपये किमतीची पाच पिस्तूल आणि 12 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. मलिक सलीम शेख, वय 25, रा. राजावत कॉलनी, दत्तनगर, बामणोली, कुपवाड, ता. मिरज आणि प्रथमेश उर्फ पाट्या सुरेश पाटोळे, 22, रा. बामणोली, कुपवाड, ता. मिरज अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणातील आणखी संशयित राजेंद्रसिंग उर्फ गोलूसिंग वडवानीसिंग टकराना, रा. उमरटी, ता. बलवाडी, जी. बडवाणी, मध्य प्रदेश हा पसार झाला आहे. मिरजेतील ऑक्सिजन पार्क येथे पिस्तूल विक्रीसाठी दोघे येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत व त्यांच्या पथकातील अनिल ऐनापुरे यांना मिळाली होती. त्यानुसार सावंत यांच्या पथकाने दि. 28 रोजी रात्री मिरजेत सापळा रचला होता. मिळालेल्या माहितीनुसार मलिक शेख आणि प्रथमेश उर्फ पाट्या पाटोळे हे ऑक्सिजन पार्क येथे आले, तेव्हा छापा टाकून त्या दोघांना अटक केली.